At post नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिण, नमस्कार. हे काय माहिती का भावानं बहिण, सगळं आता आतापर्यंत तिसरी डिलिव्हरी आपली तिसरी. काय सगळ्यांचं पत्त फित्त वही सगळं व्यवस्थित लिहून घ्यावं लागतंय भावानं बहिण. वही आतापर्यंत जेवढे आपण ऑर्डर पाठवलेत ना तेवढ्यांचे पत्ते फित्ते सगळं वह्यात आपण लिहून ठेवलेलं आहे. जर समजा एखादा कुरिअर जर पोच नाही झाला जागेवर, कारण त्याच्याकडं आपल्याकडं पोच आपल्याला देतात, काय अडचण आली तर पोच दाखवायची, आमचं कुरिअर पोच नाही झालं तर खास मग त्या कारणामुळं काय होतं, सगळे पत्ते फित्ते आपले वही सगळे व्यवस्थित लिहून ठेवलेले आहेत. चेकिंग आपण लय वेळा करतो, सारखं दहा बारा चेकिंग करणार, बाबा पत्ता बरोबर आहे का, त्याच्यावर नाव बरोबर आहे का, डिलिव्हरी म्हणजे पुढच्या माणसाला विचारून पत्ता बरोबर आहे का, सगळं याच्या व्यवस्थित. तर जाऊ द्या बाबा बहिण, ही काय पॅकिंग शेवट सगळी झालेली आहे आपली. आता डिलिव्हरीला दाजीला जायचंय, थोड्या वेळात दाजीला जायचं डिलिव्हरीला. पण जायच्या आधी दाजीने परत एकदा सगळं चेक केलेलं आहे की बाबा आपलं काय कुठं हुकलंय चुकलंय का, कुठं काय झालंय का बाबा बहिण, सगळं चेक चेक करूनच आपण इथून डिलिव्हरी पार्सल करतो, तसं पार्सल करीत नाही. कारण कसं असतं, ही सगळी जोखमदारीची काम आहे. काय म्हणायचे भावानं बहिण, हा तर दाजी निघाला घेऊन घेऊन डिलिव्हरी. तर आपल्या सगळ्या भावा बहिणींनी चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला तर सगळ्यांचं मनापासून धन्यवाद भावानं बहिणीनं सगळ्यांचं. आणि आपला बिझनेस म्हणजे बिझनेस म्हणजे एकदम व्यवस्थित जोरदार जोरदार चाललाय भावानं बहिणीनं. तर तिसरी डिलिव्हरी तिसरी डिलिव्हरी आपली ही. काय झालं माहिती आहे भावानं बहिणीनं, आता अजून बी नवीन बिझनेस आहे, अहो चालू केलाच किती दिवस झालं भावानं बहिणीनं, झालं सात आठ दिवस झालं फक्त. आणि सात आठ दिवसात आता कसा कसा आहे आपला, जसा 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 बिझनेस आपला वाढत जाईल तसा तसाच आपला बिझनेस मोठा होईल. पण कसं आहे भावानं बहिणीनं, आता दाजी तुम्ही बघताय, तुमची पूनमताई दाजी दोघंच पडलो, जेव्हा तर रान चाललंय भावानं बहिणी इकडं, पण आपल्या भावा बहिणीच्या वाढरी पोचच तिसरी डिलिव्हरी भावानं बहिणीनं. आता काय झालंय माहिती आहे का भावानं बहिणीनं, आपला मसाला संपला,
आता ती मसाला संपलाय ना, मसाला करा बनवायचा आहे ना, मसाला बनवायचा आहे, सांडगे परत.
फोन आला.
हा.
फोन आलेला आहे, ऑर्डरसाठी फोन आलेला आहे भावानं बहिणीनो.
बर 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 चालतंय. हा, मी आता सांडगे आज मटेरियल आणायचंय सांडगीचं, मग सांडगं तयार करायचं मग. हा हा. बर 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 चालतंय चालतंय. आले आले. आले ना. बर बर बर.
बरं त्यांचं बोलणं होऊ द्या भावानं बहिणीनो, कसं आहे
हा. बर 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 चालतंय ना.
वारं सुटलंय, वारं वारं सुटलंय.
चालतंय चालतंय चालतंय. हा हा.
तर भावानं बहिणीनो आता काय माहिती आहे का, ज्यावेळेस आपण ह्यो बिझनेस आपल्याला चालू करायचा होता त्यावेळेस तुमच्या पूनमताईनी हो का बघा पीस दुसरा एक बिझनेस आपल्याला ह्यो बिझनेस चालू करायचा डोक्यात होतो ह्यो, आणि त्याची खरेदी बी केलेली होती, असं काय नाही. तर हे सगळे वेलवेटचे पीस आहेत, वेलवेटचे पीस आणि चांगले बारीतले पीस आहेत टोटल. आता मला म्हणजे मी बाजार करणार होतो आपल्या वाड्या वास्त्या, परत बाजार बी करायचा, दाजी ह्याचा बिझनेस करणार होता. हे जे ब्लाऊज पीस आहेत ना, हो का इकडे बी हो का दिसतंय का तुम्हाला बघा पीस, ही पीस सगळे विक्रीला आणले होते आपलं बाजार. हे बघा, ही एक हे असाच गट्टू. आता काय झालं हे तुम्हाला आतापर्यंत काय म्हणजे मन तर तुमची पूनमताई म्हणली बी असन एक दोन व्हिडिओ मध्ये तुम्हाला म्हणलेली बोललेली आहे. पण असं झालं भावानं बहिणीनो की ह्यो बिझनेस आपला चांगल्यापैकी चाललाय आणि ह्याच्यातून दाजीला आहे ना टाइमच भेटला, वेळच मिळाला ना. अहो ह्याच्यात दिवसभर ना या बिझनेस मध्ये. आता आपण भावानं बहिणीनो बरेच आयटम ठेवलेले आहेत आपण आहे ना. आता आपण ही काय ती चटणी, लाल चटणी आहे ना, लाल चटणी ती बी आपण आपण आहे ना अवेलेबल केलेली, म्हणजे आपण आता विक्रीला ठेवलेली ती बी लाल चटणी, तीन चटण्या, शेंगदाणा चटणी, जवस चटणी, परत काळा चटणी, परत मसाला, परत सांडगे. जवळपास आपण किती आयटम ठेवलेले ते ही तीन मसाला, मिरची पावडर पाच झाले आणि सांडगे एक सहा आयटम ठेवले सध्याच्याला. तरी बी आपले भाऊ बहीण म्हणतात अजून कुरडईची बी ऑर्डर द्या आम्हाला, कुरडई बी करून द्या आम्हाला. आता पडले दोन माणसं, अहो कोणचं कोणचं करायचं. परत ह्यो ह्यो बिझनेस शो ज्यावेळेस आपल्याला बिझनेस चालू करायचा होता ना, ज्यावेळेस आपण ही मटेरियल आणाय गेलो होतो ना याचं, त्याच वेळेस ही मटेरियल आपण घेऊन आलेलो आहे बिझनेस. कारण आपल्याला वाटत नव्हतं की ह्यो बिझनेस आपल्या एवढ्या पद्धतीने आपला चांगला चालेल, म्हणून ह्यो बिझनेस आपण बायकोने मला ह्यो टाकून द्यायचा प्रयत्न केला होता ह्यो बिझनेससाठी. आपलं बाजार हाट इकडं तिकडं आपलं बाजारात बसायचं बाबा ना बहिणो, मस्तपैकी आपली सावली फिवली करून इकीत बसायचं ब्लाऊज. आता सध्याच्याला हीच आणलं होतं. वेलवेटचे दोन प्रकारचे आहेत, म्हणजे आता आपल्याला काय बाबा म्हणजे एवढं कळत नाही बरं का वेलवेटचे. आता लई येतं तुम्हाला सांगतो क्वालिटी त्याच्यात बी, पण आता ह्याच्यात कसा जसा अनुभव काम करता करता येतो तसा त्याच्यात बी अनुभव आला असता मला. म्हणजे जसं काम म्हणजे मी जसं जसं माल येईन, जसा जसा माल घेऊन घेऊन येईन तसं तसं मग मला त्याचा अनुभव येणार. अजून याला टाइमच भेटला नाही भावानं बहिणो.
आणि नाही दाखवला नाही मी.
तर काय झालं काल भावानं बहिणो, आज म्हणजे ह्याला आता पीस दाखवतो भावानं बहिणो तुम्हाला एकदा परत.
मटेरियल चालू आहे मला मग दा पाठवलं.
क्वालिटी दिसतंय का
नाही, ते लेट येतो काय काय द्यायला. पाठवलं.
बघा, क्वालिटी
ते आलंय तुमचं.
वेलवेटचे पीस. आता ह्याच्यात तुम्हाला बरं का सगळं दाखवायचं जर म्हणलं तर काय बराच टाइम लागेल त्याला, पण मी थोडक्यात तुम्हाला पीस दाखवतोय, जरा जवळून दाखवतो बाबा.
झालं पण स्क्रीनशॉट बघितलंय मी, पण नंतर मी तुम्हाला पाठवून देते ना त्याचा स्क्रीनशॉट. बरं बरं बरं.
भरपूर असे ब्लाऊज पीस वेलवेटचे आपण विक्रीसाठी खरेदी केलेले इथं बघा. कलर वेगवेगळे कलर आहेत ना. आता हो का कुरिअरमध्ये आपण आहे ना आपल्याला मागितलं एका ताईने, तुमच्या पूनम ताईला हो का ह्या ह्याच्यात पाच सहा पीस मागितलेले आहेत. आपण आपण ही पॅक बी केले त्यांचे. बघा जवळून बघा, क्वालिटी एकच नंबर तुमच्या पूनम ताईला आहे ना, क्वालिटी लई जबरदस्त आहे का क्वालिटी. आता मी काय एवढे तुम्हाला काय दाखवीत नाही बाबा ना बहिणो, पण हे दाजीला बिझनेससाठी बायकोने मला चालून का करून द्यायचं डोक्यात होतं, त्यासाठी ही खरेदी केलेली. पण दाजीला आहे ना अहो विकायलाच ही टाइम नाही मिळाला आतापर्यंत इकडे तिकडे जायला. पण आता ही काय चाललंय बाबा ना बहीण, आता बघू आता कसं आहे, सगळंच काय हँडल होत नाही. हा कोणचं कोणचं करायचं बाबा ना बहीण. हो ह्याच्यात सगळे पीस आहेत हो, दिसतंय का बरं. ह्या बघा पीस गुलाबी कसला उठाव कलर राव, कसला भारी कलर. हा नाद नाही करायचा पिसाचा हो का, चम चमकतच नुसतं चमचमच करतंय बाबा. म्हणजे लय क्वालिटी आणली बरं का बायकोनी पीस. बघा क्वालिटी, बघा क्वालिटी.
तर मला काय म्हणायचंय बरं का, जर आता जे म्हणजे आपले भाऊ बहीण आहेत ना, जसा तुम्ही मसाला ऑर्डर करताय ना भावांनो बहिणींनो, तसंच जर पीस आता ह्या ताईंना तर आपण पाठवून दिलंय बरं का, त्यांनी ऑर्डर केलेली आहे मिरची पावडरची, लाल मिरची पावडर आहे ना त्याची बी ऑर्डर आहे त्यांची, मसाल्याची बी ऑर्डर आहे, चटण्यांची बी त्यांची ऑर्डर आहे, आणि त्याच्याबरोबर आपण हे ब्लाऊज पीस बी त्यांना पाठवून दिले. तर आता काय होतं, सेपरेट आहे ना, सेपरेट ताईंना एक मला मला म्हणायचंय, जे ताई आहेत ना बघतात ना व्हिडिओ, त्यांना एक सांगायचंय, जर तुम्ही जर सेपरेट जर ब्लाऊज पीस मागितलं बरं का, तर आता हे कसं आहे, याला चार्ज लागतोय भरायला, तिथं चार्ज म्हणजे जास्त घेते चार्ज, कारण कमी वजनाचं असलं तरी त्याला चार्ज लागतो. तर तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला खरेदी करायचा असेल कलर तर आपण व्हॉट्सअपला नंबर दिलेला आहे इथं अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी, आणि दुसरा नंबर आहे शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. नक्की तुम्ही ऑर्डर करू शकता ब्लाऊज पीस. तर जसा आपला मसाला ऑर्डर होतोय तसं आपण ह्याचा बी बिझनेस आहे ना ऑनलाईन, कोणाला जर ताईंना जर पीस लागले ब्लाऊज पीस तर आपण शंभर टक्के नक्कीच त्यांना ऑर्डर आपण पोहोच करणार, ज्यांना जिथं लागतंय त्यांना तिथं ऑर्डर आपण पाठवणार त्यांची, कुठं बी असू द्या. आता भरपूर भाऊ बहीण म्हणतात दाजी आम्हाला इकडे येईल का कुरिअर, तिकडे येईल का, तर आता आपल्याला जास्त ऑर्डर म्हणजे कुठं जायचं, पुणा आणि मुंबई, पुणा आणि मुंबई. आता बाहेरचे बी येतात बरं का, इकडच्या साईडचे इकडचे. आता कालच एक लातूरची बघा ही पॅकिंग खाली केलेली आहे बघा लातूरची, ही लातूरचं आहे. ह्याच्यात एक किलो मसाला, एक किलो सांडगे, तिन्ही चटण्या, जवळ चटणी, परत कारळा चटणी आणि शेंगदाणा चटणी ह्याच्यात लातूरची. तर असंच भावानं बहिणींनो आम्हाला आहे ना ऑर्डर करा, फटशिरी ऑर्डर करायची करता. आपला मसाला क्वालिटी बाजी भावानं बहिणींनो, चटण्या बी अशा खतरनाक झाल्यात ना काय सांगायचं तुम्हाला. अहो काल मी मुलसिकचा रात्री घेतली प्लेटमध्ये, अशी टेस्ट भारी लागली काय सांगायची भावानं बहिणींनो, नादच खोळा, नादच खोळा झालाय बाबा. तर भावानं बहिणींनो बिझनेस कसा वाटलाय सांगा बरं तुम्ही. आता म्हशी बायकोनी मला हे बिझनेस टाकून द्यायचं ठरवलं होतं, मटेरियल बी आणलं होतं, सगळं आणलं होतं, हा पण काय झालं ह्या बिझनेसमुळे ह्याला टाइमच मिळाला नाही. पण बाबा काल काय झालं की ह्या ताईंनी ब्लाऊज बघितले, तुमची पूनम ताई म्हणली असेल बाबा आम्ही हे काय झालं की हे दाजीला बिझनेस टाकून द्यायचा आणि आम्हाला काय म्हणजे दाजीला बाहेर जायला विकायला सगळं टाइमच नाही ना, ह्या याच्यामुळे विषयच नाही ना घ्यायचा भावानं बहिणी. हीच नको नको झाली, हीच आपल्याला बघता बघता म्हणजे आपल्याला हे आहे ना टाइम मिळाला ना. आज ह्या बिझनेसला वेळ द्यायला आपल्याला टाइमच मिळाला. म्हणूनच जर कोणाला जर ब्लाऊज पीस लागले आपल्या ताईंना तर नक्कीच ऑर्डर करा. तुम्हाला व्हॉट्सअपवर कलर आपण दाखवू आणि तुम्ही जे मटेरियल ही जी मसाला मागवणार त्याच्याबरोबर आपण ही डिलिव्हरी तुम्हाला पोच करू, आज काय नाही. पण ही ठेवून देतो बाबा ना बहिणी, कसं आहे लय राडा तिकडं आता ही ठीक आहे. तर होय बाबा ना बहिण, मला विचारायचं राव आता कसं काय वाटतंय बाबा ना बहिण दाजीचा बिझनेस? हा दाजी लय खुश आहे बाबा ना बहिण, आठ दिवस झालं मस्त लय दाजीचा त्रास होतोय, लय पळापळी चालली, लय झालंय. हा बिझनेस कसा आहे बाबा ना बहिण दाजीचा राव? हा जसं बायकोने आहे ना माझ्या पूनमने दाजीचं नाव मोठं केलं, दाजीला अख्ख्या महाराष्ट्रात गाजवला, तसं आज ह्यो बिझनेस माझी पूनम अख्ख्या महाराष्ट्रात गाजवणार, महाराष्ट्रात गाजवणार. हा आणि दाजी खुर्ची टाकून इथं असा बसणार. बिझनेस बिझनेस बिझनेसचा मालक दाजी. हा क्यों दाजी बिझनेसचा मालक. कस काय वाटतंय बाबा ना बहिण बिझनेस? तर चांगल्या पद्धतीने बरं का. कसं असतं माहिती आहे का भावानं बहिण, हसून खेळून. आता दाजीचा काय वेळ सगळ्यांनाच भावा बहिणींना म्हणजे काय भावा बहिणीला येत असेल राग बरं का भावानं बहिण, पण नाही हो भावा का कसं आहे भावानं बहिण, आता आहे ना विचार केलाय पक्का, आपलं आपला परपंचा आपला बिझनेस फक्त बास, बायको बरं भांडायचं नाही, तांडायचं नाही, काहीच नाही. ते दाजीने आहे ना डोक्यातून विषय काढून टाकला. खरं सांगायची परिस्थिती. आता एकमेव फक्त आपले लेकर बाळ, आपली बायको, आपला परपंच, आपला बिझनेस, बस. काय साठी काय दाजीसाठी नाही करून ठेवलं बायकोनी सगळं घरदार ही ती सगळं. हा मग आपला बिझनेस ती बी हो का. आता दाजीकड दाजीचं तुम्हाला माहिती आहे बाबा ना बहिण, दाजीकडे का रुपया नसतोय. हा खरं सांगायची परिस्थिती. हा बायकोनी पैसे घालून भावा ना बहिण बिझनेस आज मला टाकून दिलाय, पण त्याला वेळ मिळाला दाजीला आज ह्यो बिझनेस मुळे. पण चला मी म्हणतो ह्या बिझनेस का पण लक्ष देतोय ना वा, बायको बी खुश भावान बहिण. हा काय आपल्याला काय पाहिजे भावान बहिण दाजीला? हं? ती बी आनंदात, आपण बी आनंदात, आपली लेकरबाळ आनंदात, आणि आपले भाऊ बहीण भाऊ बहीण बी आहेत ना ते बी आनंदात, ते बी खुश. दाजी मला सांगतात लय दाजी असंच आनंदात राहावा, आपलं परपंचात लक्ष द्या. पण चला जाऊ द्या, ही आपले चार आहेत ना त्यांना कसं आहे बघवत नाही बाबा ना बहिण, एखाद्या माणसं पुढं जर जात असेल तर बघवत नाही. चला जाऊ द्या, त्यांचं त्यांची जिंदगीच गेली, त्यांचे वाईट कमेंट करणार, ती काय त्यांच्या जीवनात काय करू शकत नाहीत बाबा ना बहिण. असे दुसऱ्यावरच तेव्हा त्यांचं काय स्वतःचा विचार काय माहिती का बाबा ना बहिण, नेहमी माणसाने विचार करावा की बाबा त्या माणसाने बिझनेस टाकलाय ना, मग आपल्या जीवनात आपण कशी प्रगती करू.
शिव माणसाने नेहमी विचार करायचा. पण जर एखादा माणूस पुढे गेलाय तर त्याला मागं खेचण्याचा प्रयत्न नाही करायचा. खरं सांगायचं पाहिजे, आपण जर पुढच्या माणसाला जर खेचायचा प्रयत्न केला करू तर काय आहे ती माहिती आहे का, आपल्या जुळीत तोंड आहे, बाकीचं काय नाही भावना बहिणी. आपण आहे ना नुसतं बघत राहणार पुढच्या माणसाकडे, त्याला खेचण्याचा मागं प्रयत्न करणार, पण ते पुढं पुढंच जाणार. खरं सांगायची परिस्थिती. आपण काय करतोय, नुसतं त्याला आयुष्यावर बघतच राहणार. अहो कवा जिंदगी कडाला जाईन ते सांगता येत नाही. हा, ही जी ना आपलं आयुष्य आपण जगतोय ना, ही काय भावाना बहिणो, कवा आपलं कडाला जाईन ते सांगता येत नाही. खरं आहे का नाही? नीती चांगली रा ठेवली ना भावाना बहिणो तर काहीच कमी पडत नाही पडत नाही. ते ऊपर वाला है वो सब देखता है, सब देखता है क्या चल रहा है, कुछ चल रहा है, क्या नहीं चल रहा है, क्या है, ऐसा है भावाना बहिणो. तर चला जाऊ द्या, दाजी निघाला आज डिलिव्हरी करायला. तर चला म्हणलं कसं आहे, जायच्या आधी म्हणलं बाबा बहिणीला नक्कीच व्हिडिओ दाजी टाकणार. आणि झालं तालुक्यात गेलो, जमलं मला व्हिडिओ बनवायला भावानं बहिण. आज काय भावानं बहीण माहिती का, दाजीला लई आता काय तिला मी म्हणतोय चल माझ्या बरोबर जाऊ माणसासारखं हॉटेलमध्ये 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 भावानं बहिण. काय माहिती मी तिला मस्त म्हणतोय चल चल चल, पण म्हणते नाही नाही जा तुम्हीच, असंच म्हणते मला ती. पण मी तसं मी डोक्याबाज माणूस आहे, मी त्याला हे करणार नाही, काय पुढं घालून नेणार भावानं बहिण तालुक्याला हॉटेलमध्ये जेवायला. हा सामान आणायचंय. अहो काय माहिती का, ही मसाला संपला ना, मसाला संपला, सांडगे संपले, आता मसाला कुठून आणावं लागन, हा परत ते सांडग्याचं सामान आणावं लागन, सांडगे बनावं लागते. आता पॅकिंग मग भावा बहिणीच्या ऑर्डर आल्यात, मग पुढच्या पॅकिंगची आपल्याला आता तयारी करावं लागेल ना ऑर्डरची. काय म्हणायचं भावानं बहिण? बरं चला आता काही वेळ नाही भावानं बहिण, निघतो आता मी. चला मग बाय बाय सगळ्यांना.